ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर हा जो अनुभव आहे तो खूप सुंदर. मला तुम्हाला खरं सांगते, अगदी जवळची माझी मैत्रीण, पण आता खूप लांबची असं म्हटलं तरी चालेल का, तर बरेच वर्ष भेटणं नाही आहे, बोलणं नाही आहे, फक्त व्हॉट्सअप थ्रू कधीतरी मेसेज वगैरे सणासुदीला वगैरे हे एवढंच. आणि मग अशाच ह्याच्यातून मी माझी लिंक जवळजवळ सहा महिने झाले असतील मी माझी लिंक ह्याची व्हिडिओ सॉरी माझ्या चॅनलची लिंक तिला पाठवलेली होती. तर तिनं व्हिडिओ आधेमध्ये तिच्या कामातून ती बघत होती माझे, आणि अचानक तुम्हाला सांगते परवा तिचा कॉल आला. परवा म्हणजे आता हा व्हिडिओ कधी पोस्ट होईल मला माहिती नाही, पण मला तिचा कॉल आला आणि तिनं मला सांगितली की माझा हा अनुभव शेअर कर. तर ठीक आहे म्हटलं, पण तिनं नाव सांगायला गा गावाचं काय बोलली नाही ती, पण नाव तरी सांगू नको बोलली. मग मी म्हटलं ठीक आहे. मग तुम्हाला सांगते दोन वर्ष आम्ही एकत्र होतो, म्हणजे दीड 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 वर्ष तरी एकत्र होतो आम्ही. आणि त्याच्यानंतर कसं आपण म्हणतो ना, एक ठराविक काळ एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात असतात, मग ते कुणीही असू दे, आपली आईवडील, आपले बहीण भाऊ, आपले मुलं, आपले नवरा बायको, कुणी कुणी सगळे असू दे, एका ठराविक काळापर्यंतच आपण एकामेकांसोबत असतोय. नंतरचा प्रवास एकट्यानंच करायचा असतोय. आणि ह्या येताना एकटं, जाताना एकटा, आणि मधल्या काळातच आपल्याला खूप माणसं लागतात. तर ती लागलीच पाहिजेत असं नाही, पण आपल्याला लागतात. पण ज्यांना आम्ही माझं तर असं म मत आहे, मला माहिती नाही कोण काय त्याच्यावर रिॲक्ट करेल, पण माझं तर असं मत आहे की हा जो मधला पिरियड आहे ह्याच्यामध्ये जर आपल्याला एकटं जीवन जगायची वेळ आली तर ते खूप भारी आणि खूप मस्त आनंदात जगता आलं तर आपण खरंच जगलो. हां, चार माणसात जगणं, आपण म्हणतो चार माणसात बसत जा, चार माणसात उठत जा, जरा माणसात ग बसत जा, जरा मा माणसांमध्ये मिसळायला शिक, हे हां या गोष्टी चांगल्या आहेत ना, वाईट आहे असं नाही आहे. पण जर एखाद्याला आवडत नसेल किंवा एखाद्यानं एखाद्याच्या आयुष्यात एकटेपणाची वेळ आली की एकट्यानं जगता जगायला पाहिजे, तर त्यावेळेला खूप मस्त मजेत जगता आलं पाहिजे. आणि तर जर आपण एकट्यापणातसुद्धा खूप मस्त मजेत जगलो तर आपण खूप भारी जगलो असं मला वाटते पर्सनली. चार माणसात जगणं वाईट नाही आहे, पण एकटेपणातसुद्धा खूप भारी आपल्याला जगता आलं पाहिजे आणि जगता येतंय असं मला वाटतं. तर विषयांतर झालं असू दे, पण ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत असं वाटतंय म्हणून मी बोलते. तर बघा, तर तिचं मा तेवढा पिरियडपर्यंत आम्ही एकत्र होतो. त्याच्यानंतर तिचे मार्ग वेगळे, माझे मार्ग वेगळे. पण तिचं खूप भारी चाललेलं होतं. माझ्या थ्रू ती आईंच्या मार्गात आली. म्हणजे मी नाही आणलं, आईंनी ठरवलेलं होतं तिला आपल्याजवळ आणायचं आहे म्हणून. तर तिचं खूप भारी झालं, खूप मस्त मजेत होती ती. आणि काय झालं, मा मध्यंतरी माझा कॉल वगैरे काहीच नव्हता तिच्यासोबत. आणि व्हॉट्सअप थ्रू मी आता बोलले तसंच, फक्त काहीतरी कधीतरी सणासुदीला मेसेज एवढेच. अचानक मला तिचा कॉल आल्यावर मला पण आश्चर्य वाटलं, अरे इतक्या वर्षानं फोन केला, भेटणं लांब, फोनसुद्धा होत नव्हते आमचे. तर तिनं मला सांगितली की माझा हा अनुभव शेअर कर. ती मला बोलली की कमीत कमी मला म्हटली आठ ते नऊ महिने मी आईंच्या मार्गात नव्हते. म्हणजे आईं आईंच्या क आईंना पाया पडायची सकाळी तेवढंच काय ते, पण सगळे नेम वगैरे सोडून दिलेले होते. मला आश्चर्य वाटलं की आठ नऊ महिने, आणि आश्चर्य वाटण्यासारखं वाटण्यासारखं होतं का तर ती अगदी व्यवस्थित करायला लागलेली होती. पण ही सिच्युएशन तुम्हाला सांगते माझ्यासुद्धा बाबतीत घडून गेलेली आहे. मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं, ज्याला लोकं ओरडून ओरडून मला आईंच्या मार्गापासून लांब करत होती, त्यावेळेलासुद्धा मी हटून आईंच्या मार्गात होते आणि म्हणजे आईंचं चरण सोडायचं नव्हतं. पण एक वेळ अशी आली ती माझ्या, काय होत होतं कुणास ठाऊक, पण ते काही दिवस होते, पण मला त्या त्या वेळेला लगेच त्रास होत होता, पण तरीसुद्धा मला काही करू वाटायचं नाही. काय प्रारब्धाचे भोग मला माहिती नाही, पण होतंय असं. पण नंतर आई आपल्या जरी आपल्याकडून तसं होत असलं तरी आईंना आपली काळजी असते, आई जवळ घ्यायला बघत असतात, पण आपले प्रारब्ध असतात ना, ते जवळ जाऊ देत नसतात. तर तसंच काहीतरी तिच्यासोबत पण झालं. आठ नऊ महिने ती म्हणतात की मला असं नाहीच, मी केलंच नाही काय, मी साधं म्हणता मी दहा मिनटाचं एक माळसुद्धा केली नाही नामस्मरणाची, असं माझं चाललेलं होतं. पण मला काहीच त्रास झाला नाही ती म्हणत्या. पण मला माझ्या बाबतीत म्हटलं तर मला खूप त्रास होत होता, पण तरीसुद्धा मला करू वाटत नव्हतं. पण ती म्हटली की मला काही त्रास झाला नाही आणि तुझा व्हिडिओ बघितल्यानंतर मी ठरवलं की तुला हे शेअर करायचंच आहे. का तर मी एका परवाच्या व्हिडिओमध्ये म्हटलं, तिनं मला सांगितले की तू परवाच्या व्हिडिओमध्ये म्हटलीस की ज्या वेळेला तुम्हाला तुम्ही गुरुमार्गात असताय त्यावेळेला तुमचं सगळं चालू असतंय, सगळं व्यवस्थित चालू असतंय, छा छान चालू असतंय, आणि त्यावेळेला तुम्ही अचानक गुरुमार्ग सोडताय, त्यावेळेला बराच काळ काही काही वेळेला म्हणजे मी हे अनुभव घेतला आहे बऱ्याच जणांचा, बराच काळ तुम्हाला काहीच वाटत नाही, तुमचं सगळं छानच चालू असतंय पुढंसुद्धा आणि एकदम छान चालू असते, पण अचानक एकदम मोठा फटका बसतोय की तुम्हाला परत जाऊन गुरूंची माफी मागावी लागते आणि त्याच्यानंतर गुरुमार्गात ज्या वेळेला म्हणजे एकदा आपण म्हणतो ना, एकदा गुरूंचा विश्वास हे झाला तुमच्यावरचा की तुम्हाला परत मग फेरसे सगळं गमभन सुरू करायला लागते.
म्हणून ते पाय नाही सुटले पाहिजेत. तर तिचं तर ती म्हटली की मला आठ नऊ महिने मी काहीच केलं नाही, तर मला का काहीसुद्धा त्रास नव्हता, काहीसुद्धा म्हणजे काहीसुद्धा त्रास नव्हता, निवांत सगळं चाललेलं होतं जसं आहे तसं, मस्त मजेत. मग त्यामुळं मग आणखी जरा जास्त दुर्लक्ष व्हायला लागलं. आणि नंतर नऊ दहा महिने झाले असतील म्हटली, आणि अचानक मिस्टरांची माझ्या तब्येत इतकी बिघडली, तर त्यांना म्हणजे मलेरिया झालेला होता. तर ते त्यांचं हे झालं आणि त्यांना ॲडमिट करायची वेळ आली आणि ते झालं. आणि तोपर्यंत आईसुद्धा आईलासुद्धा एकदम अचानक म्हणजे आता आई वय झालेलं होतं, तर मी सांगणार नाही काय, पण त्यां त्यांना पण अचानक ॲडमिट करा. आणि आईचं आईची तर खूप जास्त त्यांच्या क्रिटिकल कंडिशन होती. तर म्हटली ॲट ए टाईम दोन्ही, म्हणजे आज मिस्टरांना ॲडमिट केले आणि त्याच दिवशी संध्याकाळी आईला, आणि मला इतकं भयानक म्हटली मला कुठं जावं काय कळेना. आ मिस्टरांजवळ पण थांबणं गरजेचं आहे, आईची तर एकदम क्रिटिकल कंडिशन म्हणून सांगितलेली होती. इतकी मी घाबरले आणि इतकी इतकं मला काही करावं काही कळेना म्हटली. आणि मी तुझ्या व्हिडिओमध्ये एकदा ऐकलेलं होतं म्हटली की दूध साखर ठेवून, आणि हे मी नाही सांगितलेलं, ती ती म्हटली मला, खरं मी सांगितलेलं नाही आहे हे, तुम्हाला खरं सांगू, हे आईनी चरित्रामध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेला पण अशी सिच्युएशन येईल त्याला ते एका सिच्युएशनला आईनी सांगितलेलं आहे की दूध साखर ठेवून देवापुढं करुणा भाका, तो तुमच्या संकटाला धावून येईल. आणि त्यावेळेपासून मी हे करायला लागले आणि खरंच मला ह्याचे अनुभव आले, त्यामुळे मी ते शेअर केलेलं होतं. तर ती मला बोलली की म अशी परिस्थिती आली आणि मला ते आठवलं अचानक म्हटली की माझं म्हणजे आई म्हणजे एवढं मी करूनसुद्धा आईंनी मला ती बुद्धी दिली आणि मला ते तुझं आठवलं, ते तू क व्हिडिओमध्ये बोललेलं, आणि मी दूध साखर ठेवलं म्हटली. आणि त्या दिवशी म्हटली कितीतरी महिन्यांनी मी माळ केली, नामस्मरणाची एक माळ केली आणि म्हटलं आई माझं फार चुकलं, मी असं कधीच नाही करणार आणि आयुष्यात कधीही माझा नेम नाही सोडणार, तुम्ही फक्त दोन्ही सिच्युएशनमधनं मला बाहेर काढा, दोन दोघांची पण प्रकृती नीट करा. आणि मला खूप म्हणली मला इतका त्रास व्हायला लागलेला, कसं नामस्मरण केलं माझं मलाच माहिती नाही. तशा ह्याच्यामध्ये म्हटली जवळजवळ एक महिना गेला त्या परिस्थितीमध्ये, म्हणजे टेन्शनमध्ये, डिस्चार्ज वगैरे, आईला आईची प्रकृती चांगली झाली हे खूप समाधान वाटायला लागलं, पण तरीसुद्धा प्रकृती चांगली झाली म्हणण्यापेक्षा घरी आणल्यावर सुद्धा बऱ्याच प्रॉब्लेम असतात म्हटली, ते बघून ते नको वाटत होतं आणि असं वाटत होतं की आपली आई बरी होईल का नाही, आणले आपण, हां चांगलं झाले, जरा बरी झाले, पण तिला कवर व्हायला जवळजवळ दोन अडीच महिने गेले म्हटले. आणि इकडं मिस्टरांचं पण तेच होतं की म्हणजे तरुण वयात होतं आहे कवर लवकर, हे होतं आहे, सगळं होतं आहे, पण तरीसुद्धा टेन्शन, त्याच्यानंतर वेगवेगळे रिपोर्ट काढा, हे करा, चर्चा टेस्ट करा. आणि म्हटली हे ते दोन अडीच महिने मला आईची आणि मिस्टरांची इतकी मला काळजी होती. म्हटली आईनी त्या संकटातनं बाहेर काढलं, आईला I C यूमधून बाहेर काढलं, सगळं व्यवस्थित जा हे झालं. ते दूध साखर ठेवून मग मी कंटिन्यू म्हटली दूध साखर ठेवून नामस्मरण करायला लागले. आणि मी तुम्हाला खरं सांगते, दूध साखर ठेवून एकदम खरंच अडचण असेल तर आईंनी सांगितलेला हा उपाय आहे, त्यामुळे तो शंभर टक्के तो उपाय म्हणजे आपल्याला आपल्यासाठी अमृतच असणार आहे. तर म्हटली मला हा अनुभव खरंच शेअर करायचा होता. त्याच्यानंतर मी अडीच महिने म्हटली खूप त्रासात काढले. म्हणजे इतक्या महिन्यां इतक्या महिन्याची चुकवलेली सेवा ते आईंनी मला तो म्हणजे वाई म्हणजे जे एकदम मोठी संकट आलं होतं त्यातनं बाहेर काढलं, पण पुढचे दोन अडीच महिने की असं वाटत होतं की काही पण घडू शकते, कुठल्याही वेळेला काहीही घडू शकते. इतक्या बरं आणि इतकं मी त्रासात होते म्हणली, इतकं त्रास मी काढला त्या दोन अडीच महिन्यात. आठ नऊ महिन्याची सेवा चुकवलेली सगळी शिक्षा मला मिळाली त्या दोन अडीच महिन्यात म्हटली. मला अक्षरशः म्हटली एक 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 दिवस मला आठवत नाही त्या अडीच महिन्यातला की मी रडत सेवा केलेली नाही आहे किंवा रडत उपासना केलेली नाही आहे. असा एक पण दिवस नाही गेला की रडतच मी केलेलं होतं. आणि एकही दिवस बिन टेन्शनचा उगवला नव्हता तो त्यात, म्हणजे ॲडमिट केल्यापासून ते नंतर दोन अडीच महिन्यापर्यंत. मग त्याच्यानंतर म्हणली थोडं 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 प्रकृतीत सुधारणा आईच्या वगैरे होत गेली, ह्यानी पण थोडं बरे झाले, ह्यांचं लवकर जरासं कवर झालं. पण आईचं म्हटली मला इतकं टेन्शन येत होतं, काहीच बोलायची सोय नाही, इतकं मी टेन्शन घेतलेलं होतं म्हटली. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ना, तर तुम्हाला खरं सांगते, सेवा सुटल्यानंतर बऱ्याच वेळेला अशा गोष्टी होतात. आणि तिनं मला मुद्दाम शेअर करायला म्हटली आता सगळं व्यवस्थित आहे, सगळं पूर्वीसारखं आहे आणि आयुष्यात आ, ही चूक कधीही करणार नाही की मी उपासनेत कधी खंड पाडू देणार नाही. तर ह्या गोष्टी होतात म्हणून मी तुम्हाला खरं सांगते की उपासना करत असताना सगळं चांगलं चालू आहे तर त्यावेळेला तर अजिबात उपासनेत खंड पडू देऊ नका. का तर त्याच्यानंतर मला तर मी माझं पर्सनली सांगते, सगळं चांगलं चालू आहे आणि मी जर उपासना जर एखाद्या दिवशी जरी खंड पडला मला दुसऱ्या दिवशी लगेच त्रास होतोय. पण बऱ्याच बंधू भगिनींचं मी ऐकलेलं आहे की किंवा माझ्यासुद्धा आसपास जे आहे त्यांचं मी बघितलेलं आहे, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष निवांत असते, पण नंतर त्यांना एवढा जोरात फटका बसतोय आणि त्याच्यानंतर मग आई लवकर जवळ घेत नाहीत. ह्या गोष्टी आहेत. तर त्यामुळं जर तुम्ही गुरुमार्गात असाल तर गुरुमार्ग कधीही सुटू नये. आपल्या मरणापर्यंत, आपल्या अखेरच्या श्वासापर्यंत गुरुमार्ग कधीही सुटू नये, आपली सेवा कधीही चुकू नये, उपासनेत खंड पडू नये, ही आधी प्रार्थना करा. बाकी सगळं निस्तरायला आई तयार आहेत आणि आई समर्थ आहेत बाकी सगळ्या गोष्टी निस्तरायला. तर त्यामुळे ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. आपली उपासना, आपला नेम आणि आईंनी सांगितलेल्या गोष्टी ह्या पाळणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ कधी येईल माहीत नाही मला, पण व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.